पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच एसटी कर्मचाऱ्याच्या आंदोलनाचा दुसरा दिवस सुरू आहे, तरी नागरिकांचे, प्रवाशांचे हाल होत आहेत.
एसटी कर्मचारी विविध मागण्यासाठी दुसऱ्या दिवशी पण संपावर कायम आहेत आणि त्याच्यामुळं लाल परीची चाके थांबलेली आहे. काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही आज एकच सांगू इच्छितो की हा जो चाकं थांबण्याचा जो आज आपल्याला सर्वांना बातम्या बाहेर येत आहेत, तर त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारे एसटी कामगारांचा संप नाही आहे. परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांना जो आम्ही अहवाल दिलेला आहे, सचिव पातळीवर मसुदा तयार केलेला आहे, 20 तारीख अधिकृत दिली होती, 20 ऑगस्ट, आणि तदनंतर अद्यापही कसल्या प्रकारची त्यांनी हालचाल न केल्या कारणाने आम्ही 7 ऑगस्टलाच प्रशासनाला आणि शासनाला नोटीस दिली होती की आपण तात्काळ मीटिंग बोलवावी आणि रेंगाळत ठेवलेला जो कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे तो मार्गी आणि निकाली काढावा. कारण राज्यामध्ये सगळीकडे तुम्ही एक लोकाभिमुख निर्णय घेत आहात, एसटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय घ्या अशी आमची कळकळीची विनंती होती. मात्र राज्य सरकारने याच्यावर कसल्या प्रकारे तोडगा काढला नसल्या कारणाने आजचा दुसरा दिवस उजाडलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की याच्यामध्ये सकल संपूर्ण राज्यभरातील जे कर्मचारी आहेत, विशेषतः वाहक आहेत, कंडक्टर आहेत आणि यांत्रिक, त्याचबरोबर जे काही आस्थापना विभागातील कर्मचारी आहेत, या सर्वांनी उत्स्फूर्तपणे याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. कारण की ज्या संघटना, श्रमिक संघटना यामध्ये सहभागी झाल्या नव्हत्या, त्यांचेही सभासद, त्यांचेही कर्मचारी ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाले आणि त्याचा परिणाम आज पूर्णपणे चाके थांबलेले आहेत. आमचे धरणे आंदोलन आहे, आमचा संप करण्याचा कसलाही हेतू किंवा उद्देश नाही आहे आणि राज्य शासनाला वेठीस धरणं किंवा राजकारण करणं हा आमचा हेतू किंवा उद्देश नाही, कारण आम्ही कष्टकरी कर्मचारी आहोत.
काय मागण्या आहे नेमकं?
आमच्या मागण्या सगळ्यात महत्त्वाची की 2016 पासूनचा जो करार झालेला आहे त्या करारामध्ये 4849 कोटींचा करार माननीय रावते साहेबांनी केला. मात्र त्या कराराच्या अंतर्गत जी रक्कम त्यांनी दिली त्या रकमेमध्ये आज ही जवळजवळ 3300 म्हणजे 3300 कोटींचा जो बचत आहे ती तशीच राहिलेली आहे. त्याचा विनियोग किंवा त्याचा वाटप व्हायला पाहिजे होता, त्याच्यासाठी ग्रेड पीची तरतूद आम्ही दिली होती, मात्र त्याच्यावर प्रशासनाने कसल्या प्रकारची तरतुदीचा अंमल केला नाही. आणि आज मितीला राज्य सरकारचे जे वेतन, कर्मचाऱ्यांचं वेतन आहे आणि एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांचं जे वेतन आहे त्याच्यामधील जी तफावत आहे ती जर त्याच वेळेस जर आपण अशा पद्धतीने म्हणजेच ग्रेड पे देऊन जर का सुसूत्रता आणली असती तर आज कर्मचाऱ्यांचे जे वेतन आहेत ते नक्कीच चांगल्या प्रकारचे असते. परंतु 2016 पासून याच्याकडे दुर्लक्ष केलं. ज्या ज्या वेळेस केंद्र सरकार DA घोषित करतो, राज्य सरकार त्याची अंमलबजावणी करते. राज्याला DA लागल्यानंतर एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांना तात्काळ लावणं अपेक्षित होतं. मात्र तुम्हाला सांगू इच्छितो, 2016 पासूनचा जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग ही तसाच प्रलंबित आहे. ज्यावेळेस घोषणा केली जाते, आंदोलन केलं जातं, त्यावेळेस तकलादूपणे तेव्हापासून अंमलबजावणी केली जाते आणि त्याच्या मागचा जो कालावधी असतो तसाच तो प्रलंबित आणि पेंडिंग ठेवला जातो आणि त्याच्यामुळे कामगारांमध्ये आर्थिक बाबतीत संपूर्ण असंतोष निर्माण होतो.
हे
कालच्या बैठकीत काय निर्णय झाला आणि कसं काय निष्फळ ठरले?
कालची बैठक मुळात नव्हतीच, कारण काल फक्त ते गणेशोत्सव जो कोकणामध्ये मोठ्या आनंदाने आणि मोठ्या गर्दीने साजरा होत असतो त्याच्यासाठी जे उद्योगमंत्री माननीय उद्योगमंत्री बोलावलेलं होतं. मात्र उद्योगमंत्र्यांचं म्हणणं होतं की आता आज 4 तारखेला संध्याकाळी 7 तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर सचिव पातळीवर मीटिंग बोलावलेली आहे आणि ती बैठक आपली सकारात्मक होईल, तत्पूर्वी तुम्ही तात्काळ कामावर हजर व्हा अशा प्रकारचं त्यांनी आवाहन केलं होतं. मात्र तुम्हाला सांगू इच्छितो, नम्रपणे सांगू इच्छितो की 7 ऑगस्टला जी मीटिंग बोलावलेली होती तीही अशीच परिपत्रक काढून बोलावली होती. त्याच्यानंतर 20 तारखेलाही मीटिंग बोलावली, असंच परिपत्रक काढून बोलावली आणि आता परत त्यांनी आजची जी तारीख संध्याकाळची 7ची दिलेली आहे तीही बोलावलेली आहे. आमची अपेक्षा हीच आहे की जर ती मीटिंग कालच बोलावली असती तर प्रवाशांचं महाराष्ट्रभर कसल्या प्रकारचा हाल झाले नसते, कालच याच्यावर तोडगा निघणं अपेक्षित होतं.
विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर
हम सब, हम सब, कोण म्हणतं देणार नाही, अरे कोण म्हणतं देणार नाही, अरे कोण म्हणतं देणार नाही. कामगार एकजुटीचा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन,
Low battery.
एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, प्रलंबित मागण्या, प्रलंबित मागण्या, प्रलंबित मागण्या, हमारी युनियन, हमारी युनियन, कामगार एकजुटीचा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन, हम सब, हम सब, हम सब, हम सब, अभी नहीं तो, अभी नहीं तो, अभी नहीं तो, अभी नहीं तो, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हमारी युनियन, हमारी युनियन, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन, कामगार एकजुटीचा, हम सब, हम सब, हम सब, हम सब, प्रलंबित मागण्या.
यात्रा योजना असेल, परंतु कर्म.